आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण टोमॅटो, मेथी, बटाटा, डाळिंब आणि तूर बाजाराची माहिती घेणार आहोत. जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापासून देशातील बाजारात टोमॅटोची आवक कमी होत गेली. जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आवकेत जास्त घट झाली. मागील आठवड्याभरातील आवक खूपच कमी आहे. पिकाला पावसाचाही फटका बसतोय. नव्या लागवडी शेतकरी करतायत, मात्र हा माल बाजारात यायला उशीर आहे. सध्या बाजारातील आवक कमी असल्याने दराला आधार आहे. टोमॅटोचे दर सध्या बाजारात सरासरी 2500 ते 3000 रुपयांच्या दरम्यान पोहोचलेत. पुढील काही आठवडे टोमॅटोची आवक कमीच राहणार आहे, त्यामुळे दरातील तेजीही कायम राहील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. भाजीपाला बाजारातील तेजी टिकू नये. पावसामुळे लागवडी अनेक भागात खराब झाल्या, तर नुकत्याच टाकलेले प्लॉट वाढीच्या अवस्थेत आहेत, त्यामुळे बाजारातील आवक कमी आहे. याचा आधार दराला मिळतोय. मेथीची आवकही मागणीच्या तुलनेत कमी आहे, त्यामुळे मेथीला सध्या बाजारात 3000 ते 5000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दर मिळत आहेत, तर प्रतिजुडी 11 ते 12 रुपये दर आहे. मेथीची बाजारातील आवक आणखी काही आठवडे कमीच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे मेथीचे दरही टिकून राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. बटाट्याला देशातील बाजारात उठावे. भाजीपाल्याचे दर वाढल्याने बटाट्याला चांगली मागणी आहे. इतर भाजीपाल्यांच्या तुलनेत बटाटा दर टिकून आहेत, त्यामुळे बटाटा दराला आधार आहे. विशेष म्हणजे देशात यंदा बटाटा उत्पादन चांगलं राहिलं. असं असलं तरी मागणीमुळे बाजारातील दर गेल्या 2 महिन्यांपासून स्थिर आहेत. बटाट्याला सध्या प्रति क्विंटल सरासरी 1500 ते 2000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहेत. पुढील काळातही बटाटा आवक चांगली राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे बटाट्याचे भावही स्थिर राहू शकतात असा अंदाज जाणकारांनी व्यक्त केला आहे. वांगी बाजारातील आवक कमीच आहे. मागील महिनाभरात झालेल्या पावसाचा डाळिंबा पिकाला फटका बसला, त्यामुळे डाळिंबाचे दर तेजीत आहेत. डाळिंबाला उठाव चांगला असला तरी पुरवठा कमी आहे, त्यातही गुणवत्तापूर्ण मालाची टंचाई आहे, त्यामुळे डाळिंबाचे भाव तेजीत आहेत. डाळिंबाला आज सरासरी 7000 ते 9000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान भाव मिळाला. डाळिंबाची बाजारातील आवक पुढील काळातही मर्यादितच राहू शकते, त्यामुळे दरही तेजीत राहतील असा अंदाज डाळिंब बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. देशातील तुरीच्या बाजारात मंदी आहे. तुरीचे भाव मोठ्या प्रमाणात कमी झाले. सध्या आयात तुरीपेक्षा देशातील दर कमी आहेत. देशातील बाजारात तुरीचे भाव 6300 ते 6600 रुपयांच्या दरम्यान आहेत, तर आयात तुरीचे भाव देशातील भावापेक्षा सरासरी 200 ते 300 रुपयांनी जास्त आहेत. त्यामुळे सध्या आयातीचं प्रमाण कमी होत आहे. मात्र यंदा देशातील उत्पादन गेल्या वर्षीपेक्षा जास्त राहील आणि आयातही वाढेल, त्यामुळे तुरीच्या भावावर दबाव राहील असा अंदाज काही अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशात सध्या तुरीचा पुरवठा मुबलक आहे, याचा दरावर दबाव राहील असाही अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.